नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रोटरी वर्ष 2024-25 या काळात रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडेने उल्लेखनीय कार्य केले आहे. रोटरी क्लब ऑफ तळेगावने global grant, CSR fund, synergy प्रोजेक्टच्या माध्यमातून मावळ, खेड, मुळशी तालुक्यातील ग्रामीण भागात विशेष काम केले आहे. बुधवार दिनांक 25 जून रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत अध्यक्ष रोटेरियन कमलेश कारले यांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिली.
या वर्षभरात रोटरीच्या 24-25 या वर्षात रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडेने 2.97 लाखाचे आत्तापर्यंत प्रोजेक्ट्स केलेले आहेत. त्यात प्रामुख्याने दोन ग्लोबल ग्रँट आहेत की जेणेकरून आपण ब्रेस्ट स्क्रीनिंग कॅम्प आणि पेडियाट्रिक हार्ट सर्जरीज आपण करत आहोत. CSR खाली आपण सहा अंगणवाड्या बांधलेल्या आहेत आणि तीन अंगणवाड्यांचं रिपेअर वर्क केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आपण एक मोठा डायलिसिस सेंटर आपल्या जिल्हा उपजिल्हा रुग्णालयात आपण उभा केलेला आहे, जिथे तीन डायलिसिस मशीन आपण मोफत आपण ते लोकांना उपलब्ध करून दिलेले आहेत आणि पुढच्या वर्षी अजून तीन डायलिसिस मशीन तिथे बसतील. त्यानंतर आपण 14 शाळेंना आपण सोलर दिलेले आहेत मावळातल्या आणि एका शाळेला आपण स्मार्ट बोर्ड्स दिलेले आहेत. हे एवढं सगळं कार्य आपण ह्या वर्षभरात साधारण एक 3 कोटीचं कामं केलेली आहेत. पुढच्या वर्षी अजून हा आकडा अजून वर जाईल अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.